4-6 महिने मुंबई पुण्याला जाऊन राहून आल्या आणि गावाकडे आल्या की येताना ती शिंग हलवीतच येते. शिंग हलवायची पद्धत, ती तुळस टाचाची चेपल, ती कपडे ते ती बघितले चांगल्या संन्यासाला आरबडून लग्न करावं वाटते. काय सांगा तुम्हाला, हा असलं वातावरण आणि ती शिंग हलवायची पद्धत आणि ती हे वजनातच आहे. मग ते जुने जुने माणसं जे असतात ना, जुनी माणसं, ती जुने माणसं ते पुरीकडे बघितले की म्हणते अवघड आहे हे, म्हणते का नाही सांगा, ही काय अवघड आहे. पण त्याच्या आधी काही निबरे पोरं बसलेले असतात आमच्यासारखे, निबरे निबर असे 30 35 25 30 ची ज्ञान. ते म्हणते हे असला ताल खेड्यात नसतो जमत. विढल विढल म्हणजे पोरी बी उन्हाळा असल्या तरी पोरं बी काही कमी होणार नाही. हा? मुक्ती असन होणार, मी देवाची मी अशी नाही ठाणत असेल, पण सरळ सरळ तुकोबाराय म्हणले काय मुक्ती मुक्ती आम्हाला माहित नाही. देवा ऐके हे विनंती माझं नको रे मुक्ती, माझं नको रे मुक्ती, इच्छा गती हे सुखागळे, तुकोबाराय म्हणले काय मुक्तीचा मला सांगायला लागलास? हा मुक्ती घ्या आणि हे घ्या, देवा ऐके हे विनंती. आज बघा कसं असते, पोरगी किती आगाव असू दे, देखणी पोरगी, देखणी लय देखणी पोरगी, आमदार मंत्री संत्र्याच्या पोराने पास केली आणि एक काळ गेलो बघायला, काळ झर डांबरी मेन कापड. पोरगी बघितल्यावर आता किती भाग्य आहे का नाही ह्याच, आमदाराच्या पोरानं पसंत केलेली आणि ह्याला राहा घर नाही, काळ गेलं. बघितल्यावर आता ह्यानं काय म्हणायला पाहिजे? पासे म्हणायचं पाहिजे, नापसंत म्हणायचं, पसंत म्हणायचं ना. काळ होत. मध्यस्थीने विचारलं कस काय? बरं आहे मग वयाच्या बरं बरं, काय लोकांच्या लेकराला नाव उठवून नाही, बरं आहे फोनवर सांगू, हसण्यासाठी नाही, मुद्दा माझा इथं आहे का मंत्र्या संत्र्याची पोरं माग लागायले तिच्या आणि काळ काय म्हणायले, काय एवढं काही नाही लोकांच्या लेकरा, ही पद्धत नाही म्हणता येत नसते, मग लोकांच्या लेकराला नाव उठवून नाही, जुनी पद्धत अशी तशी. आता पुरीला राग यायला पाहिजे का काय व्हायला पाहिजे? राग येणार मग कोणत्या पुरीला? येडी पुरीला राग येणार. पण ओरिजिनल जर पोरगी असली ओरिजिनल तर ती काय म्हणणार आहे माहिती का? ध्यान द्या, ओरिजिनल पोरगी म्हणणार आहे मंत्र्याची पोरं मला पास करायले आणि काळ मला नापास करतोय, काळे पण वजनदार असलं पाहिजे. विढल असली बी मुक्ती, कसली बी मुक्ती, काय करते मुक्ती? पहिल्या झपक्यात नकार दिल्यावर पोरगी जागेवर येते. फक्त हुरळून जायचं ना, मला पाय मोती ओळखी त्यात पोरी लक्षात यायला लागले का नाही? पहिल्या झपक्याला पास केलं कसं कसं जमान सांगा बरं. पहिल्या झपक्याला बाय हा बघू, शहाण्या पोरी विचार करतात म्हणा, अरे ही बघू बाहेर याचं काहीतरी असलं पाहिजे, बघावं लागलं म्हणून चौकशीला लागते, लागतंय का नाही सांगा बरं? असू द्या काळ पण काय म्हणतंय का नाही माणूस बोला. आता पहिल्या झपक्याला तर तू हे बघा तुकोबारायला मुक्तीच पाहिजे. नंतर परमार्थ कशासाठी? मुक्तीसाठी. पहिल्या झपक्याला आम्हाला तुझी पोरगी नको नको म्हणलं की जागेवर आली. हा नको म्हणाले महाराज, देवाला पायच पडली. पोरगी हुशार होती ना, आपल्या पोरीसारखी येडी थोडीशी होती, पोरगी हुशार होती. पोरगी लगेच पाया पडली तुकोबारायच्या देवाची, देवाची बापती दिसा. हा बघा बाबा काही बी करा देवा, पण मला त्यांच्याच पदरात टाका. आम्हाला ते नग म्हणाले, त्यांनी काय बी म्हणू द्या, लाख प्रयत्न करा पण मला त्याला द्या. हे ना तुकोबाराय ओ ती तेवढ्या आमची पोरगी स्वीकारा ना. महाराज म्हणले जमत नाही काय आम्हाला, ती मुळात तीच पाहिजे. पण ही थिरी असती एक, ज्यांचे लग्न झाले नाही त्यांनी ऐकून ठेवा, लक्ष द्यायला लागलंय का नाही? <laughs> थिरी असती ही. आम्हाला पास नाही, आम्हाला पास नाही म्हणलं की तुकोबा देवानं सांगितलं बा का तसं काही म्हणू नका, आमच्या पोरीची इच्छा आहे. कुणाची इच्छा आहे? पोरीची इच्छा आहे तुमच्या बघा. तुकोबा म्हणले ह्या बघा करायला तयार आहे, पण मला पहिल्या दोन आहेत, तुझा स्वीकार जरूर करतो, नाही असं नाही, मनातून तर तीच पाहिजे हो, तिच्याशिवाय गतीच नाही ना, मनातून तर तीच करायची. पण तुकोबा आहे सरळ म्हणजे करायला करतो, पण मंडपात हाय तोपर्यंत बायको, लग्न मंडपात आहे तोपर्यंत, घरी गेल्यावर तिला दाशी म्हणून काम करावं. पोरगी तर पंक्चरच झाली. महाराज पोरीने विचार, देवाने विचारलं कसं करायचं? पोरगी वजनदार होती ना, पोरीला माहित होतं असलं बोलायला म्हणजे पोरग वजनदार आहे. तिनं सांगितलं मी पाय बी चुकते ह्याची, पण मला ह्यांच्या आणि मग मोक्ष माघारी माणसं नुसते अर्ध्या बटाट्याने बघायला लागले. मुक्ती नाही ना, हा ठीक आहे. दाशी, हा दाशी, चला हा. मोक्ष आम्हा घरी कामारी दाशी आणि होय संवैशी कामरे. लक्षात आलं का नाही? कसं असतं नाही काय कामाचं नाही, ही गोष्टच कामाची नाही, राहिलेल्याच्या कामाची. नीट ऐकून ठेवा. ए ऐक, हे कॅमेऱ्यावाले दोघा तिघे झाले नाही, आमच्या आयुष्य थोडंच झालं, अजून बारीक आहे, अजून इकडे झालं की झालंय नाही नाही मुंजाचं अजून तर काय नाही, बरोबर आहे का नाही? एक मुंजा आणि एक घोड मुंजा दिसायला लागला, बरोबर आहे का नाही? हा उगा ऐका माझं ध्यान देऊन, लग्न झालं नाही ते ऐकून ठेवा. हो ध्यानात ठेवायचं, नीट ऐका, बापाने बी ऐका, बापाने, नवरदेवाच्या बापाने. विनोदात नाही सांगत, पोरगी महाग लागून कधीच करायची कधीच करायची नाही. महाग लागून, ती महाग लागून केलेली लईच त्रास देते महाराजाला. मी उलट तुमचे घरचे महाग लागले होते म्हणून म्हणते का नाही? हा काय करायचं नीट ऐका, मी लय गरज आहे तुमच्यासाठी. महाग लागून कधीच करायचं नाही. कर्तृत्व असं सिद्ध करायचं की पोरगी महाग लागून आली पाहिजे.
बरोबर.
लक्षात यायला लागलं का नाही? ती महाग लागून, आम्ही नेहमी सांगतो, महाराज लोक आले, मोठे मंत्री संत्री आले, विनाकारण फोटो काढाय गर्दी करते आमच्या संग. आम्ही सरळ सांगतो पोरांना, पोरं हे आमच्यासोबत फोटो काढत बसू नका, तुम्ही केवढे मोठे व्हा, लोकांनी तुमच्या बरोबर फोटो काढले पाहिजे. काहीतरी केलं पाहिजे ना हो, काहीतरी करून दाखवलं पाहिजे का नव्हतं सांग. आहे आता जवळ गुरुजी दिली पाना, अहो मी ह्यांच्या अंगा खांद्यावर खेळलेलो लहानपणापासून. फार आमचे माधव महाराज सूटशास्त्री होते तेव्हापासूनचे संबंध, तिकडे दिंडीमध्ये असायचे, पुन्हा भगवान महाराज बरोबर तेव्हापासून तिथे आमचे संबंध. लहान म्हणजे किर्तन बी येत नव्हतं तेव्हा आम्ही अण्णा संग दिंडीत असायचो, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं काय कर्तृत्व सिद्ध असं करायचं, महाग लागून पोरगी आली पाहिजे. काय म्हणतात तुम्ही सांग, खाली येऊन बोलू का थोडं? सासरा म्हणला पाहिजे ही न्या, हवाई राहिलेली घेऊन जाऊ नका, नादी लावे असली कुठं बघत बसाव, हिला बी न्या. विढल.